नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे अखेर तोंडावर पडले, त्यांच्याच एका मंत्र्याने केला धक्कादायक खुलासा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गद्दारी केली, त्यावेळेस ते असे म्हणाले की उद्धव ठाकरे हे हिंदुत्वाचा विचार जपत नाहीत आणि आम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना सोबत घेऊन स्वतंत्र असा शिंदे गट स्थापन केला आहे, त्यामुळे आम्हीच खरी शिवसेना आहे असा डंका एकनाथ शिंदे वाजत होते. मात्र आता एकनाथ शिंदे यांच्याच एका मंत्र्याने एक धक्कादायक खुलासा केला आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे आता पुरते तोंडावर पडले आहेत. शिंदे गटाचे माजी मंत्री रवींद्र वायकर हे असे म्हणाले की मला ED आणि CBIचा मोठा दबाव होता. मी जर उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदेसोबत गेलो नसतो तर मला जेलमध्ये जावं लागलं असतं, माझी सर्व संपत्ती सील झाली असती. अशा प्रकारचा एक धक्कादायक खुलासा रवींद्र वायकर यांनी केला आहे. यावरून मित्रांनो असं लक्षात येतं की एकनाथ शिंदे जे म्हणतात की आम्ही हिंदुत्वासाठी स्वतंत्र असा शिंदे गट स्थापन करून भाजपसोबत गेलो, मात्र हे सगळे आपली स्वतःची प्रॉपर्टी, आपली संपत्ती आणि EDच्या धाकाने, CBIच्या धाकाने यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी करून भाजपसोबत हातमिळवणी केली असंच दिसत आहेत. त्यामुळे रवींद्र वायकर यांच्या या विधानामुळे आता एकनाथ शिंदे तोंडावर पडल्याची घटना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.